jaybhim मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan YouTube channel वरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, वर्षवासाचा महिना सुरू आहे. 3 महिने अविरतपणे चालू असलेल्या वर्षवास डॉक्टर आंबेडकर नगर येथे सुद्धा अविरतपणे चालू आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्वात जुनं बुद्ध विहार म्हणून डॉक्टर आंबेडकर नगरचे विहार पाहिले जाते. कमस कम 6 डिसेंबर 1965 रोजी त्रिरत्न विहाराची स्थापना केली होती आणि त्रिरत्न विहाराला आता नाही ना म्हणलं तर 60-65 वर्षाच्या वर काळ झालेला आहे. आणि 60-65 वर्षापासून इथे वर्षवास असन, रविवारची वंदना असन व वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असतील, भीम जयंतीची मिरवणूक असन व इतर सर्व कार्यक्रम या त्रिरत्न विहाराच्या प्रांगणामध्ये असून विहार समितीकडून होत असतात. तर ह्या त्रिरत्न विहाराचा वर्षवास नेमका कसा असतो हे आज आपण पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहिला असेल व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे इथं ग्रंथ वाचन केल्या जाते, आनापान सती व त्रिशरण पंचशील कशा प्रकारे इथं ग्रहण केल्या जाते, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता इथे जे काही उपलब्ध असलेल्या ज्या काही महिला आहेत, ते खूप 20-20, 30-30, 40-40 वर्षापासून या विहारामध्ये अविरतपणे वंदनेला येत आहेत. त्या सर्वांच्या मुलाखती आपण घेणार आहोत आणि त्याचा अनुभव आपण जाणणार आहोत. आणि 3 मजल्याचे जे एवढं मोठं विहार बांधलं, यामागे त्याला लागलेले जे काही कष्ट होते व त्यांनी आतापर्यंत जो धम्माचा प्रचार आणि प्रसाराचा गाडा जिथपर्यंत आणलाय त्याविषयी त्याचा अनुभव काय होतं आणि येणाऱ्या नवीन पिढीसाठी ते नेमका काय संदेश देऊ इच्छितात ते आपण सर्वांच्या मुलाखतीमधून पाहणार आहोत.
सर्वांना सविनय जय भीम. मी त्रिरत्न विहार डॉक्टर आंबेडकर नगर येथून बोलत आहे. हे त्रिरत्न विहार हे नांदेडमधलं नंबर 2चं विहार आहे. नांदेडमध्ये विहार आहे तर त्याच्यापैकी दुसऱ्या नंबरचं विहार आहे आपलं त्रिरत्न विहार डॉक्टर आंबेडकर नगर आहे. या त्रिरत्न बुद्ध विहाराची स्थापना फार संघर्षातून झालेली आहे. आता पाठीमागे जाता वेळेस विचार करत असताना, म्हणजे सांगत असताना, सुरुवातीला आपण तट्टे जमा करून विहार केलं, नंतर पार्टिशन केलं, कच्च्या मातीचं विहार केलं. नंतर या विहारामध्ये पूज्य भदंत अठ्ठपाल यांच्या हस्ते 6 डिसेंबर 1965ला ती लहान मूर्ती होती, ती मूर्ती स्थापन केली. आणि त्यानंतर मग आपला कालखंड म्हणजे म्हणजे हे सुरू झालं की बाबा विहारामध्ये लोक येणं, दान देणं. आणि आता हे पहिल्या मजल्याचं जे काम आहे ते आंबेडकर नगरच्या प्रत्येक नागरिकाच्या, उपासकाच्या दानातून झालेलं आहे. कोणी 10 रुपये असतील, कोणी 2 रुपये असेल, 4-5 रुपये यापासून आपण दान घेऊन हे विहार इथपर्यंत आणलेलं आहे. विहाराचं एक असं विशेष आहे की या विहारामध्ये डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन, डॉक्टर जी प्रज्ञानंद, डॉक्टर एन सत्यपाल तर आलेच होते, पण ते हे सदानंद केळझर महाथेरो आणि भंते जीन रत्न आणि या विहाराला सुरुवात करण्यासाठी डॉक्टर SP Gaikwad जे महाउपासक आहेत त्यांनी या विहाराला सुरुवात केलेली आहे. या विहाराला भैयासाहेब आंबेडकर असतील, भैयासाहेब आंबेडकर तर बरेच वेळेस या विहारात आले, कारण त्यांच्या प्रचार सभा आपल्या विहारातून सुरू व्हायच्या. जे 71च्या निवडणुकीचं प्रचार कार्यालय आंबेडकर नगरच होतं. या विहारामध्ये मीराताई आंबेडकर असतील, प्रकाश आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील किंवा त्या अंजलीताई आंबेडकर असतील आणि नंतर म्हणजे परवा परवा सुद्धाच आंबेडकर यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. म्हणजे आंबेडकर घराण्याच्या जवळपास बाबासाहेब सोडले तर बाकी सगळ्याच यांनी आमच्या विहाराला भेट दिलेली आहे. आणि या विहाराचं विशेष म्हणजे असं आहे, विहारामध्ये नांदेडचं पहिलं विहार आहे तिथं भैयासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, रमाईचा फोटो आहे, राजा अशोकाचा फोटो आहे. हे नांदेडमधलं पहिलं विहार आहे. आणि या विहारामध्ये आम्ही दरवर्षी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत धम्मश्रवणाचं काम करतो. भिक्षू जरी नसले तरी आमचे उपासक आहेत, उपासिका आहेत. दरवर्षी हे अविरतपणे आमचं काम चालू आहे. विहारामधून फार मोठमोठे भिक्षू तयार झाले. या विहारामध्ये भदंत जीनरत्न थेरो असतील, भदंत पय्याबोधी असतील किंवा पय्यानंद आहेत किंवा पय्यारत्न आणि नंतर सुरुवातीच्या काळामध्ये ज्यांनी जे गोवर्धन घाटचं विहार काबीज केलं ते बुद्धशरण भंते सुद्धा आपल्या विहारात आले होते. या विहाराची म्हणजे या परंपरा म्हणण्यापेक्षा या विहाराची संस्कृती इतकी मोठी आहे की भारतामधले सगळ्यात मोठमोठे भिक्षू आपल्या विहाराला भेट देऊन गेले आहेत. धम्मदीक्षेच्या वेळेस असणारे प्रज्ञानंद भंते तिथं इथं मुक्कामाला होते आमच्या विहारामध्ये.
आंबेडकर नगर येथील आज त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये या व्हिडिओसाठी आलात त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करतो. या विहारामध्ये दरवर्षी सातत्यानं आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेमध्ये ग्रंथ वाचन कार्यक्रम असतो. त्यामध्ये आधी भिक्षू होते तर भिक्षू वाचन करायचे, पण त्यानंतर भिक्षू ज्यावेळेस आमच्याकडे उपलब्ध नाही तेव्हापासून गेल्या 7 वर्षापासून मी या ठिकाणी ग्रंथ वाचन करीत आहे. तर या ग्रंथ वाचन कार्यक्रमासाठी विहारामध्ये 30-40 महिला येत असतात, 10-12 पुरुष येत असतात. आमचं एक 100 म्हणजे मुलांचं एक लेझिम पथक सुद्धा आहे, ते सुद्धा इथं विहारामध्ये धम्म ऐकण्यासाठी येत असतात. भगवान बुद्ध म्हणतात की मनुष्याचं जीवन मिळणं ही म्हणजे अत्यंत दुष्कर गोष्ट आहे. त्याचबरोबर जे मर्त्यांचं जीवन आहे, जे लोक मृत्यू पावणार आहेत त्यांचं जीवन कठीण आहे. बुद्धांचा धम्म ऐकायला मिळणं ही सुद्धा कठीण गोष्ट आहे. तर अशा प्रकारे बुद्धांनी सांगितलंय की धम्म ऐकायला मिळणं सुद्धा ही कठीण गोष्ट आहे. तर सर्वांना मी एकच म्हणजे आवाहन करतो की आपल्याला जे काय मनुष्याचं जीवन भेटलंय आणि बुद्धांचा धम्म ऐकायची जेव्हा जेव्हा संधी मिळेल आपल्याला त्या त्या वेळी आपण धम्म श्रवण करायला बुद्ध विहार असेल, धम्म परिषदा असतील किंवा अन्य ठिकाणी ज्या ठिकाणी उपदेश सांगितला जात असेल त्या ठिकाणी जाऊन उपदेश ग्रहण करत जायचं.
डॉक्टर आंबेडकर नगर विहारामध्ये दरवर्षीप्रमाणे वर्षवास चालू असतो आणि त्या वर्षवासामध्ये वर्षभ महादळे हा एकदम सुंदर प्रकारे धम्मवाचन करतो आणि महिलांना समजण्यासारखं असं एकदम धम्मपद सुटसुटीत समजण्यासारखे बोलतो. आणि प्रत्येक दर वर्षाप्रमाणे आतापर्यंत 3 वर्ष झाला आहे धम्मपद चालू आहे आणि उत्तम प्रकारे ते वाचन करत आहे.
आम्ही सुजाता महिला मंडळाचे अध्यक्ष आहे. आम्ही दररोज विहारामध्ये येतात. आमचा बराचसा महिला मंडळ 30-40 लेडीज आहेत. आम्ही दररोज वंदना घेतात. दर रविवारची वंदना पण घेत असतात. पौर्णिमा, दर पौर्णिमेला वंदना घेतात. आमच्या इथं बरेच सगळे आंबेडकर आहे घराण्यामधले, मीराताई आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर हे सगळ्यांनी आम्हाला येऊन भेट दिले. तर आम्ही विहारामध्ये दररोज येतात. जसे वेळ भेटला तेव्हापासून वंदना घेतात.
आदर्शाला पहिले माझे वंदन करतो आणि आंबेडकर नगर येथील त्रिरत्न बुद्ध विहार या ठिकाणी आमच्या सुजाता महिला मंडळ आणि सर्व उपासकाच्या वतीनं वर्षावास चालू असताना बुद्ध आणि धम्मग्रंथ आणि धम्मपद या माध्यमातून आम्हाला तथागत सम्यक संबुद्धांचं दर्शन होतं. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सुद्धा दर्शन होतं. एवढंच नाही तर आमच्या सुजाता महिला मंडळाच्या वतीनं वर्षावासातच नाही तर प्रत्येक रविवारी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं की प्रत्येक रविवारी बुद्ध विहारात गेलं पाहिजे. या उद्देशानं आमच्या इथले बौद्ध उपासक उपासिका सर्वच रविवारच्या वंदनेला येतात आणि त्याच्यामध्ये वैशिष्ट्य एक विशेष अतिथी म्हणून आमचा अतिश ढगे हे पण आम्हाला बुद्ध धर्माच्या स्पष्टीकरण सांगून विशुद्धी मार्गावर नेण्याचं ते आम्हाला मार्गदर्शन करतात. या निमित्तानं आम्हाला या 3 महिन्यातच नाही तर प्रत्येक रविवारी सुद्धा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बोधिसत्वाचं आम्हाला दर्शन घडत. म्हणून आम्ही अंगीकार करत आहोत. तेव्हा मी जास्त न बोलता समता सैनिक दलाचा शेषराव वाघमारे, मी आपला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी एक बाबासाहेबांचं सर्वात दान पारमिता सर्वात मोठी आहे. आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 ला आपल्याला बुद्धांचा धम्म दिला आणि तेच इथं वाचन होत आहे. म्हणून मी एका गीताचा अंतरा घेत आहे. ग्रंथात ग्रंथरूपी राही अमर तो आज, ग्रंथात ग्रंथरूपी राही अमर तो आज, विष्णू कधी न लोपे प्रकल्प भीमराज, गुणवान पूज्य ठरला आदर्श गौतमाचा, बुद्धाचा मार्ग त्याने दाविला तारणाचा, होता तो भीम माझा कोहिनूर भारताचा, बुद्धाचा मार्ग त्याने दाविला तारण्याचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय संविधान.
आमचं महिला मंडळ 20-25 महिला मंडळ होतं. आम्ही पहिल्यापासूनच चांगले काम केलेले होतं. आम्हाला कुठे पत्रिका दिल्या. आता आम्ही रातभर गाणे म्हणत गेल्या. इथं वाळू होती, पत्र होते, तेव्हापासून आम्ही महिला मंडळ चालवल्या. आता पहिलेच महिला मंडळ बापू वरी गेले. आता राहिले किंवा कदम माझं ते व्यापार करायला कवा तरी येते. आपलं ग्रंथ वाचवायच्या टायमाला वेळात वेळ काढून येतो.
मी सकुबाई कसबे बोलते. 25 वर्षापासून विहारात येते. एक दिवस चुकना ग्रंथ पुरे 3 महिने मी वाचलेले ऐकिते. आज व आतापर्यंत आमचे भंते होते जीनरत्न, आत मागून पयाबोधी आले, मागून पयानंद आले. मग ते सगळे गेल्याच्या नंतर आमचं एक बाळ छोटूस होतं, ते 15 वर्षापासून ग्रंथ वाचिते. तेवढं आम्ही एक दिवस बी चुकू देत नाही. आम्ही येतो, आम्हाला घडल तसं पान फूल घेऊन विहारात येतो आणि त्या बाळाचं आम्ही कौतुक करतो.
कौतुक वाटते.
मित्रांनो, व्हिडिओ मार्फत आपण पाहिलं असेल व यांच्या सर्वांच्या मुलाखतीमार्फत आपण पाहिलं असेल की नांदेडमधील सर्वात जुन्या बुद्ध विहारामध्ये वर्षवास नेमका कसा साजरा होतो. नांदेडमधील आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून आंबेडकर नगरच्या या विहाराला व आंबेडकर नगरला पाहिलं जातं. एकंदरीत महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या नगराने केलेलं आहे. अनगिनत विभूती, अनगिनत व्यक्तिमत्व या विहाराला भेट दिलेलं आहे. हे आपण याच्या आधी बोललेल्या व्यक्तीच्या मुखातून आपण ऐकलेलं आहे. हे विहार एक आदर्श विहार म्हणून उभारत आहे, कारण इथे 100 मुलांचे लेझिम पथक आहे. इथं मुलांवरती धम्मसंस्कार करण्याचं काम केले जाते, मुलींवरती धम्मसंस्कार केल्याचं काम केले जाते, महिलांवरती व एकंदरीत सर्वांवरती धम्मसंस्कार करण्याचं काम केले जाते. आणि निश्चितच हे येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये मोठा असं संस्कार केंद्र म्हणून उभारून आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला असल्याचा जो बहुमान या नगरावरती, या विहारावरती आहे, तो बहुमान ते निश्चित कायम ठेवतील. या वर्षवासामध्ये आपण वेगवेगळ्याच्या मुलाखती पाहिल्या, वेगवेगळ्याचे अनुभव पाहिल्या. अविरतपणे या विहारामध्ये सर्व व्यक्ती आपापल्या परिश्रमातून या विहारामध्ये आपापली सेवा देत असतात. मग वृषभ महादय असतील, विश्वमामा सावंत असेल, अरुण कांबळे साहेब असतील, चंद्रकांत कांबळे असतील, अशोक कांबळे असतील व सुजाता महिला मंडळाच्या धोताडे असतील, कसबेबाई असतील, सावंतबाई असेल, भदरगेबाई असेल, या सर्व महिला मंडळ या आपल्या अविरतपणे असं काम करून या महिला मंडळाचं अवघ्या पुरुष मंडळी मिळून या विहाराचे व्यवस्थापन करतात. मोठी भीम जयंतीची मिरवणूक इथून निघते, रमाई जयंतीची मिरवणूक निघते. एकंदरीत सर्व धार्मिक कार्यक्रम या विहारामार्फत होत असतात. त्रिरत्न लेझिम पथकाच्या मार्फत वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम इथं घेतले जातात. त्रिरत्न लेझिम पथकाचे प्रशिक्षक असलेले सौरभ महादळे असतील व कुलदीप इंगळे असेल, सुगत कांबळे असतील, हे मुलांना वेगवेगळे प्रशिक्षण देऊन सुद्धा वेगवेगळ्या रूपामध्ये वेगवेगळ्या महापुरुषाच्या जयंतीला मिरवणुका काढण्याचं काम करतात. तर हे आपण पाहिलेलं आहे किती सुंदर या विहारामध्ये वंदना वर्षवासाचा कार्यक्रम होतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आम्हाला कळवा आणि आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या विहारामध्ये जर असा कार्यक्रम घ्यायचा असेल तर निश्चित आमच्याशी संपर्क करा. आपल्या विहाराची सुद्धा मुलाखत आम्ही घेऊ.